मृत घोषित करून जमीन बळकावल्याचा आरोप. न्यायासाठी उपोषणकर्ते गंगाराम बंगरवार यांचे देगलूर येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण. याबाबत अधिकची माहिती अशी की, देगलूर येथील सर्वे नंबर 989, गट क्रमांक 989/1 मधील आपल्या हक्काची 35.50 आर जमीन खोटी कागदपत्रे सादर करून बळकावल्याचा आरोप गंगाराम बंगरवार यांनी केला आहे. त्यांनी संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करत दिनांक 2 एप्रिल 2025 पासून उपविभागीय अधिकारी कार्यालय देगलूर येथे बेमुदत आमरण उपोषण करीत आहेत. गंगाराम बंगरवार यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या भावाची पत्नी कमलबाई हुल्लाजी बंगरवार यांनी न्यायालयाची दिशाभूल करून त्यांना मृत घोषित केले आणि त्यांच्या नावावरील जमीन महसूल खात्यात फेरफार करून घेतली. त्यानंतर सदर जमीन अन्य व्यक्तींना विकून त्यांना वारसा हक्कापासून वंचित करण्यात आले. त्यांनी प्रशासनाकडे फेरफार रद्द करण्याची तसेच दोषींवर कठोर कारवाई करण्याची आणि आपली हक्काची जमीन परत मिळवून देण्याची मागणी त्यांनी निवेदनाद्वारे उपविभागीय अधिकारी कार्यालय देगलूर यांच्याकडे केली आहे.
माझं नाव गंगाराम दत्ता बंगरवार आहे.
दत्ता बंगरवार आहे.
कालपासून बसलो.
माझे जे मागण्या
उपजिल्हा
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या
उपजिल्हा कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलो.
उपोषणाला बसलो आहे कालपासून. माझे मागण्या मान्य जर होत नसेल, जेव्हापर्यंत होत नाही तेव्हापर्यंत उपोषण मागे घेणार.
माझ्या मागण्या मान्य करा. जेव्हा पत्र होत नाही तेव्हा पत्र उपोषण मागे घेत नाही. हो.
माझ्या घरच्यांचा पाठिंबा आहे माझ्या
माझ्या घरच्यांचा पाठिंबा आहे. एकतर इनामी जमीन आहे. शासनाने हे केलेत, मूर्ती दाखिलेत.
शासनाने जे काही दोषी आहेत, जे दोषी आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणे.
जे दोषी आहे त्याला कायदेशीर गुन्हा दाखल करावे.
नमस्कार, माझं नाव गोपाळ गंगाराम बंगरवार आहे. हे माझे वडील आहेत गंगाराम बंगरवार. यांना मृत घोषित करून यांच्या नावाची इनामी जमीन आमच्या चुलतीनं लावून घेतलेल्या आहे अधिकाऱ्याच्या हे संगनमताने. आमची मागणी कालपासून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला कालपासून बसले. आमची मागण्या जर मान्य होत नसेल तर आम्ही आम्हाला उपोषण असंच राहणार आहे जेव्हापर्यंत आमची मागण्या मान्य होणार नाहीत. तो जे काही कोणी अधिकारी वगैरे दोषी आहेत त्यांच्यावर व्यवस्थित कारवाई करून, चौकशी वगैरे करून कारवाई, योग्य कारवाई करण्यात यावी, एवढीच मागणी आहे. जे इनामी जमीन आहे त्यांच्या नावावर 35.5 आर लागावे, एवढीच मागणी आहे मान्य आमची.
आमरण उपोषणाला कोण बसले आणि कुठे बसले?
आमरण उपोषणाला उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचे वडील बसलेले आहेत कालपासून.
काय नाव आहे?
गंगाराम दत्तू बंगरवार कालपासून बसलेले आहेत. जेव्हापर्यंत त्यांची मागण्या मान्य होणार नाही हे उपोषण असं चालू राहणार आहे. आमरण उपोषण आमच्या पूर्ण घराचा पाठिंबा त्यांना आहे. तो जे कोणी अधिकारी वगैरे असेल त्याच्यामध्ये चौकशी वगैरे करून निलंबित करण्यात यावे एवढंच. लवकरात लवकर जे जमीन आहे त्यांच्या नावाने लागावी.